हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आठवड्यातून एकदा घरगुती पद्धतीने केसांची काळजी कशी घ्यायची आणि तेही एकही रुपया खर्च न करता घरातल्या साहित्यामध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. ज्यांचे केस खूप गळत आहेत, केसामध्ये भरपूर कोंडा झाला आहे, केसांची वाढ थांबले, केस झाडूसारखे झालेत, बेजान दिसायला लागलेत, तर हा उपाय नक्की करून बघा. तर इथे ना मी तांदूळ घेतलेत. आपण जे तांदूळ घरामध्ये खायला आणतो ना त्यातील 3-4 चमच इतके तांदूळ घ्या. 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्या, कारण का तांदळांना पावडर लावलेली असते, केमिकल लावलेलं असतं, त्याच्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. जर तुमच्याकडे भात शिजलेला थोडाफार घरामध्ये राहिला असेल ना तर तो सुद्धा घेऊ शकता, किंवा तांदळाचं पीठ जर असेल ना तर ते सुद्धा घेऊ शकता. पण आता माझ्याकडे ते तांदळाचं पीठसुद्धा नाही आहे आणि उरलेला भातसुद्धा नव्हता, म्हणून मी आता 3-4 चमचा तांदूळ घेतलेत आणि हे छान असं मऊसूत शिजून घेईल, म्हणजे छान क्रीमी टेक्स्चर आपल्या क्रीमला यायला पाहिजे. आता या तांदळामुळे केसांसाठी कोणता फायदा होतो, तर भरपूर सारे फायदे होतात आणि याच्यावरती मी इतके व्हिडिओ बनवलेत ना, माझ्या चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या. केसांवरती, केसांच्या प्रत्येक समस्येवरती मी भरपूर सारे व्हिडिओ केलेत. तर तांदळापासून आपले केस सिल्की शायनी होतात, केसांची वाढ चांगली होते, परत केसांना पोषण मिळतं. आता इथे मी आळशीच्या बिया घेतलेत, तर यासुद्धा ना 3-4 चमचा इतक्या घ्या. ह्यासुद्धा केसांसाठी भरपूर फायदेमंद आहेत. ह्या ज्या नॅचरल गोष्टी आहेत ना तर त्या घरामध्ये आणून ठेवायच्या. जर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा त्याच पैशामध्ये ह्या नॅचरल साहित्य घरामध्ये आणलं तर तुमच्या शरीराला सुद्धा त्याचा भरपूर फायदा होणार आहे. कारण का आपण आतून जर फिट असू ना तर त्याचा इफेक्ट आपल्या बाहेरच्या शरीरावरती दिसतो. म्हणून तुम्ही बाहेरून ट्रीटमेंट कमी घ्या पण आतून जास्त घ्या. तर त्याच्यासाठी भरपूर पाणी प्या, चांगलं पोषण म्हणजे चांगला आहार खा, सीझन वाईज येणारी फळं भाज्या याचं सेवन करा. तर आता इथे आळशीच्या बिया ना मी रात्री भिजतसुद्धा घातल्या होत्या, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेत. आता ह्या आळशीच्या बियासुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून द्यायच्या आहेत, त्याच्यापासून जेल तयार करून घ्यायचं आहे. आणि ह्या आळशीच्या बियांपासून केसांना छान असं प्रोटीन मिळतं. जर तुमचे बेजान झाडूसारखे केस झाले असतील तर ते सिल्की शायनी व्हायला लागतात आणि एक छान चमक येते. तर हे जेल तुम्ही तुमच्या चेहऱ्यालासुद्धा लावू शकता, कारण का चेहरा जर तुमचा कोरडा झाला असेल, सुरकुतलेला असेल तर त्याच्यावरती हे आळशीच्या बियांचं जेलसुद्धा फायदेमंद आहे.
प्लस आपण जर त्या बिया खात असू ना तर त्याच्यापासून भरपूर पोषण आपल्या शरीराला मिळणार आहे, कारण का याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, तर ते आपल्या शरीरासाठी, केसांसाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद असतं. म्हणून याचं सेवनसुद्धा करू शकता, स्किनलासुद्धा आणि केसांनासुद्धा हे जेल लावू शकता. तर इथे पाहू शकता गरम करून घेतलं, 3-4 मिनटं किंवा 5 मिनटं इतकं मीडियम गॅसवरती गरम करून घेतलं आणि गरम असेल ना त्याच वेळेस हे असं गाळून घ्यायचं, नाहीतर थंड झालं की जेल तयार होतं आणि मग ते गाळलं जात नाही, म्हणून गरम असतानाच गाळून घ्यायचं. आता ह्या ज्या राहिलेल्या बिया आहेत तर त्या फेकून न देता पुढच्या वेळेस त्या मिक्सरला फिरून तुमच्या केसांना तुम्ही हेअर मास्क म्हणून लावू शकता. तर आता हे जे जेल तयार झाले ना तर त्याचा वापर पुढे मी तुम्हाला दाखवते कसा करायचा. भात शिजून घेतला, आळशीच्या बियांचं जेल काढून घेतलं. आता तिसरं साहित्य घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्या घरामध्ये आणलेला असतो, फिंगर चिप्स बनवतो त्याला लावण्यासाठी. तर त्यातील 1 चमचा किंवा 1.5 चमचा इतका हा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास जितका घेतला ना त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं. तर छान मिक्स करून हे सुद्धा मीडियम गॅसवरती सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवर हा भांड्याला खाली चिकटला जातो. तर इथे पाहू शकता थोडंसं जाडसर असं झालं ना की गॅस बंद करायचा. आता तुम्ही म्हणाल की कॉर्नफ्लॉवरचा केसांसाठी काय फायदा, तर स्मूथ टेक्स्चर आणतो आपल्या केसांना, परत नॅचरल कोटिंगसुद्धा ह्या कॉर्नफ्लॉवरमुळं केसांना मिळतं. तर इथे पाहू शकता तुम्ही आळशीच्या बियांचं जेल थंड करून घेतलं, भातसुद्धा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेते आणि जो कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण तयार करून घेतो आहे जाडसर, तर ते सुद्धा थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि हे तिन्ही साहित्य एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे ते मी दाखवते ना तसंच तुम्हीसुद्धा तयार करायचं, नाहीतर म्हणाल की हे तिन्ही सगळं एकत्र शिजून घेऊन त्याची पेस्ट बनवून केसांना लावली असती. पण सांगू का, जर आळशीच्या बिया तुम्ही मिक्सरला घातल्यात तर त्या बारीकसुद्धा होणार नाहीत. कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळ शिजायला टाकला तर तो सुद्धा शिजणार नाही, कारण का कॉर्नफ्लॉवर पटकन घट्ट होतो आणि भात शिजायला वेळ लागतो. जर इथे तांदळाचं पीठ असेल ना तर ते तुम्ही कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून शिजून घेऊ शकता, पण तांदळामध्ये टाकून तांदूळ काही शिजला जाणार नाही. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे सगळं साहित्य एकत्र केलं आहे, मिक्सरला फिरून घेतलं. आता याच्यामध्ये जर तुमच्याकडे ॲलोवेरा फ्रेश असेल ना तर त्याचा गरसुद्धा ही पेस्ट बनवण्याच्या आधीच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ क्रीमी टेक्स्चर आपल्या या आजच्या हेअर पॅकला आलेलं आहे. तर एकही रुपया नाही लागला, घरामध्ये जे साहित्य आहे त्याचाच वापर करून आपण हे केसांसाठी उपाय तयार केलेला आहे आणि खरं सांगते याचे फायदे भरपूर आहेत, नक्की ट्राय करा. तर आता याच्यामध्ये आपल्याला कॅस्टर ऑइल घालायचं आहे, म्हणजेच एरंडीचं तेल. जर तुमच्या केसांची वाढ कायमचीच थांबलेली असेल ना आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता माझे केस वाढावे, पटापट वाढावे, तर कॅस्टर ऑइल नक्की केसांना लावा, त्याच्याने जलद गतीने केसांची वाढ होते. आणि दुसरं घेतलं आहे तर ते म्हणजे ग्लिसरीन. तर ग्लिसरीनमुळे सुद्धा केसांना छान चमक येते आणि केसांना पोषणसुद्धा मिळतं, कोंडा रोखला जातो आणि केस सिल्की शायनी दिसायला लागतात. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि केस धुण्याच्या अर्धा तास आधी तुम्ही तुमच्या केसांवरती हा आजचा हेअर पॅक किंवा हेअर मास्क लावू शकता. फायदे तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता किती वेळा लावायचं तर आठवड्यातून एकदासुद्धा लावू शकता किंवा महिन्यातून दोनदा जरी लावलं ना तरी चालतंय. आता केसांसाठी, केसांच्या वाढीसाठी, कोंडा केसामध्ये झाला असेल तर त्याच्यावरती खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. आता इथे माझे केस पाहू शकता, मी पार्लरमध्ये बिलकुल जात नाही, फक्त केस कटिंग करण्यासाठी जाते. माझेसुद्धा केस ना भरपूर गळत होते, कारण की माझंसुद्धा लहान बाळ आहे आणि डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की 100% महिलांचे केस हे गळतातच. पण त्याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही हजारो रुपये खर्च करणं नाही, तर तुम्ही हे असे घरगुती नैसर्गिक उपाय तुम्ही करू शकता आणि त्याचा असर ना काही दिवसानंतर आपल्या स्किनवरती, केसांवरती नक्की दिसतो. तुम्ही एकदा करून नाही दिसणार किंवा दोनदा करून, सतत काही ना काहीतरी जर करत असाल ना तर नक्की त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसेल. आता मलासुद्धा बऱ्याच अशा कमेंट येतात की ताई नक्की इफेक्ट जाणवेल का, पण तुम्ही करून बघा आणि एकदा केल्यानंतर लगेच कमेंट नका करू. महिना, दीड महिना, 2 महिने तरी नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला फरक जाणवेल. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.